मी सायली जाधव. आज लग्नानंतरचं पहिलंच हळदी कुंकू ठेवलं. या छोट्या छोट्या पतंग्स वगैरे बनवल्या होत्या, हलव्याचे दागिने जे की आता हळदी कुंकवाला मी घालणार आहे. सकाळी लवकर उठले तरी सुद्धा अजून काय माझी तयारी झालेली नाही. ते दाखवा बघू. शी काय करताय? तर छोटं असो मोठं असो माझं आहे. आता सगळीच तयारी झालेली आहे. राधे राधे सगळ्यांना, मी सायली जाधव. आज लग्नानंतरचं पहिलंच हळदी कुंकू ठेवलंय, त्याची सगळी तयारी चालू आहे. आणि हे मिस्टरांचं चाललंय डेकोरेशनचं डिपार्टमेंट सांभाळायचं. मिस्टरांनी मस्तच हाताने त्यांच्या या छोट्या छोट्या पतंग्स वगैरे बनवल्या होत्या, घरीच बनवलं होतं, त्यामुळे आता ते डेकोरेशन करतायत. घरामध्ये पण भरपूर असा पसारा आता भरपूर झालाय, पण ठीक आहे, तर काहीतरी घरात आहे म्हटल्यावर इतका तर कार्यक्रमाची तयारी असतेच. बाकी सगळं आता अजून जायचं आहे चाळीमध्ये, सगळ्या बायकांना बोलवायचं आहे. आता दुपार असल्यामुळे सगळे झोपले असतील म्हणून मुली जा थोड्या हळदी कुंकाच्या थोड्या अगोदरच बोलवेन, म्हणून मग पहिला तयारी स्वतःची आवरेन आणि नंतर मग जाईन. काय करताय?
चालले काम. कैची कुठे?
मी आतमध्ये ठेवली ते ह्या वॉलवरती ते डेकोरेशन करणार आहे, म्हणजे साधंच करणार आहे, काही जास्त करणार नाही आहे, पण ते आता इथेच काहीतरी छोटंसं डेकोरेशन करणार आहेत. आणि बाकी हे हलव्याचे दागिने जे की आता हळदी कुंकवाला मी घालणार आहे. आणि ही राधाकृष्णाची फ्रेम आमची माझी सगळ्यात आवडती, ही भिंतच माझी सगळ्यात आवडती आहे, कारण इथे राधाकृष्णांचा फोटो आहे आणि जो की ह्या मिस्टरांनी घेतला होता. इतकी तयारी करायची, इतकी तयारी करायची आहे. सकाळी लवकर उठले तरी सुद्धा अजून काय माझी तयारी झालेली नाही. अजून चिऊ माऊ पण यायचे, त्यांना सांगितलंय की तयारी करून लवकर या. काय करताय?
दिसत नाही. ए
नाही दिसत आहे, दाखवा बघू. शी काय करताय? या अशी छोटी मोठी मस्ती आम्हा दोघांची चालूतच असते.
तू बसले मोबाईल मोबाईल घेऊन बसलीस.
मी बसली नाहीये, मी माझे माझ्या फॅमिलीला दाखवते की माझ्या घरी आता सध्या काय चालू आहे.
अरे चिपकला.
जागा छोटी असल्यामुळे इथं गॅलरीत व्यवस्थित बसता पण येत नाही, पण ठीक आहे, घर छोटं असो मोठं असो माझं आहे.
तर ते इथे रांगोळी काढून घेतली मी आणि इथे सगळं आता सामान लावेल. इथे देवीची पूजा करेल अन्नपूर्णा मातेची आणि इथे मग सगळं हळदी कुंकवाचं सामान ठेवेल. आणि मगाशी बोललेली ना तुम्हाला डेकोरेशनचं काम मिस्टरांनी केलंय. आता सगळी तयारी तर झालेली इकडे, सगळं डेकोरेशन वगैरे सगळं झालंय. आत्ताच जाऊन बायकांना पण सगळं बोलवून आले. आता तोपर्यंत मी माझी तयारी आवरते. सगळा पसारा तर मी आवरून घेतलाय, मगाशी भरपूर पसारा होता, मग आता तो आवरून घेतलाय. इथे साडीच्या प्लेट्स करून तसेच टाकलेत. आता साडी घालून घेते, पटापट सगळं आवरून घेते आणि मग बायका आल्या की हळदी कुंकवाला चालू करते. भेटूया आता माझी तयारी झाल्यावर. आता सगळीच तयारी झालेली आहे आणि मी आता अशी रेडी झाले, मस्तपैकी दागिने घालून घेतले. हे हळदी कुंकवाला वाण आणलंय बायकांना देण्यासाठी. इथे अन्नपूर्णा देवीची पूजा करून घेतले. आता बायका यांना पण सुरुवात होते. एक मिनिट, मी माझा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. हळदी कुंकवासाठी बायका येण्याला सुरुवात झाली होती आणि वहिनी पण आल्या होत्या. त्यांना हळदी कुंकू देऊन वाण दिलं. वहिनी गेल्यानंतर आमच्या चाळीतल्या बायकाही यायला सुरुवात झाली होती. मग त्यांनाही हळदी कुंकू देऊन मी वाण देत होती. खरं तर मी माझ्या घरी हळदी कुंकू पहिल्यांदा घालत असली तरी मम्मीकडे दरवर्षी हळदी कुंकू असल्यामुळे मला यातल्या बऱ्याचशा गोष्टी माहीत होत्या. तर इथे माहेरच्या बायकाही यायला सुरुवात झाली होती. सगळ्याजणी एकत्रच आल्या होत्या. घर छोटं असल्यामुळे त्यांना बसण्यासाठी जागाही कमी पडत होती. मग त्यांनाही हळदी कुंकू देऊन वाहन दिलं आणि थोड्याशा हसत मजा मस्ती करत आम्ही गप्पा मारल्या. एक ग्रुप सेल्फी घेऊन त्याही घरी जायला निघाल्या. घरातल्या कामांमुळे एकमेकींच्या घरी जाता येत नसलं तरी या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामुळे सगळ्याजणी वेळेत वेळ काढून एकमेकींच्या घरी जात असतात. या मोठ्या वहिनी यांच्या घरी कार्यक्रम असून सुद्धा त्या वेळ काढून माझ्या घरी हळदी कुंकवासाठी आल्या होत्या. त्यानंतर त्यांनाही हळदी कुंकू आणि वाण देऊन त्याही घरी जायला निघाल्या होत्या. हळदी कुंकवाला मावशीसोबत आजीही आली होती. तिला बघून मला फार आनंद झाला होता. तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असाल, लास्ट टाईम मी तिला सरप्राईज दिलं होतं, पण यावेळी तिने मला सरप्राईज दिलं. मी एवढी छान तयार झाली होती हे बघून तिने मावशीला आम्हा दोघांची नजर काढायला सांगितली.
आता हे जेवण तीन वेळा होतं, म्हणजे ते सात पावणे नऊला तीन वेळा. हं.
मम्मी, आई, राजूंनी बनवलेत बघ त्या पतंगी.
काय?
ह्या पतंगी, ह्या पतंगी आहेत ना, ह्या ह्यांनी बनवल्यात म्हणते.
हा.
डोळ्यात सगळं कुंकू होते. आता आत्ताच हळदी कुंकू सगळं व्यवस्थित पार पडलंय. सगळ्या बायका पण येऊन गेल्यात. आणि खरी गोष्ट तर आजीने आजी येऊन मला सरप्राईज दिलं होतं. मावशीला हळदी कुंकवाला बोलवलं होतं ना, त्यामुळे मग मावशी पण आणि आजीही आली होती. मग आता ती आली आहे म्हटलं, मला इतकं छान नटलेलं बघितलं की मावशीने मग माझी आणि यांची नजर पण उतरवून घेतली. आणि आता बरेचसे सगळी कामं तर झालेली आहेत. आता अजून पण वाट बघते, कोणी एकात दोन राहिला असेल तर येऊन जातील. संपूर्ण आणलेलं वाण संपून गेलंय. आणि ते खूप बरं वाटलं जेव्हा आपण वाण देण्यासाठी सुवासिनीला आणतो आणि ते न राहता ज्या त्या सुवासिनीच्या वाट्याला ते गेलं की मला खूप आनंद झाला. आणि पहिलं संक हळदी कुंकू असल्यामुळे जरा अजूनच जास्त छान वाटतंय. आणि आत्तापर्यंत मम्मीच्या हळदी कुंकवामध्ये मी लुडबुड करायची, ह्यावेळी स्वतःचं हळदी कुंकू करताना खरंच खूप मजा आली. खरी गोष्ट तर मिस्टरांनी पण खूप सारी हेल्प केली. नवरा हौशी असावा, पैशाने नसला तरी चालेल पण मनाने हौशी असावा, हे आज पण त्यांनी दाखवून दिलं मला. आणि झाले आता सगळं. तर आता हळदी कुंकू तर संपूर्ण झालाय. आता हळदी कुंकामध्ये काय चुकलं असेल किंवा मी कशी दिसते हे मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंटवरनं मला कळेल की मी कसं केलंय, काय केलंय केलंय. कारण पहिली वेळ असल्यामुळे काही चुकलं असेल तर तुम्ही नक्की सांगा, मी परतच्या वेळेला ते सगळं व्यवस्थित करायचा प्रयत्न करेल. आणि पहिली गोष्ट, तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतील किंवा मी आज जो ब्लॉग बनवला त्यावरनं तुम्हाला आवडेल का माझ्या पुढे आणि अजून ब्लॉग बघायला किंवा माझी दररोजची लाईफस्टाईल तुम्हाला बघायला, तर तेही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.